साहेब नमस्कार.
खाजगी असून ते पैसे द्यायला यायला का मध्ये आली का नाही द्यायला?
वाऱ्यामध्ये तार तुटला आपल्या आकड्यावर, दोन लाईट आली. हा, ते जरासं लक्ष द्या. आणि ऐका ना, आणि दुसरी गोष्ट, ती तार आता ते मागच्या
विषय काही नाही, ते काय मार्केट कमिटीच्या चुकीमुळे एखादा राहिला काय की ते हे करायचा त्याच्यानं म्हणजे घ्यायचा माल बिटा होता ना. त्याचं म्हणणं आहे म्हण परस्परच हे केलं, बीट केलं, दुकानातच कटाका आहे त्या तारखेमध्ये सुटलाय मला म्हणून. पण त्यानं 2 दिवसानंतर सांग असेल काय मला काही माहीत नाही, त्यानं घेतलं जे असेल ते माहीत नाही. त्याला खाजून बी टाका मारा.
नमस्कार, मी उमेश चकर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत येणारी उपबाजारपेठ कुरुंदा या ठिकाणी आपण आहोत. या कुरुंदा येथील उपबाजारपेठ जी आहे या ठिकाणी शेतकऱ्यांची कशा पद्धतीने लूट होते, शेतकऱ्यांना कसा नाहक व्यापाऱ्यांकडून असेल या मार्केट कमिटीकडून असेल कशा पद्धतीने त्रास दिला जातो, या संदर्भात संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथे लेखी काल तक्रार दिली होती आणि या ठिकाणी आज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बेंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. काय होत्या मागण्या, कशा पद्धतीने बैठक पार पडली, काय माहिती आहे, काय सांगा?
खरं तर ही शेतकऱ्यांच्या अनेक दिवसांपासूनच्या ज्या अडचणी आहेत, कारण शेतकरी काबाड कष्ट करून वर्षभर माल पिकवतो आणि या भागाचं सगळ्यात प्रमुख पीक म्हणून हळद ओळखले जाते आणि वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीची ही उपबाजारपेठ आहे. इथं हजारो पोत्यांची आवक दररोज होत असते. फार मोठं मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये शेतकरी आपला माल घेऊन आल्याच्या नंतर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची अक्षरशः हजारो लाखो रुपयांनी लूट होताना आम्ही नजरेने बघितले. अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आज आपण पाहिलं असेल इथं बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या काय तीव्र भावना होत्या, कारण कायद्यानं शेतकऱ्यांकडून एक टक्कासुद्धा एक पैसासुद्धा आडत घेण्याचा अधिकार नसताना सर्रासपणे शेतकऱ्यांकडून आडत वसूल केल्या जायची. एक छटाक कट्टी वसूल करण्याचा अधिकार नसताना इथं काही किलो कट्टीच्या स्वरूपात शेतकऱ्याकडून लूट व्हायची. त्यानंतर बीट काटापट्टी ही 24 तासामध्ये होणं बंधनकारक आहे, परंतु का बीट झाल्याच्या नंतर 15-15 दिवस इथं काटा होत नाही. त्याच्यानंतर तिथून 22-25 दिवस पेमेंट, म्हणजे जवळपास बीट झाल्याच्या नंतर महिना ते दीड महिना पेमेंट द्यायलाही लोकं लावतात. म्हणजे शेतकऱ्यांचे लाखो रुपये महिना महिना 2-2 महिने वापरण्याची सवय इथल्या व्यापाऱ्यांना लागली होती. आणि म्हणून यामुळं ह्या सगळ्या हातचं जातंय काय, ह्याच्यामुळं आज व्यापारीसुद्धा धास्तावलेली दिसली. कारण शेतकऱ्यांच्या भावना तीव्र होत्या. काबाड कष्ट करून काहीतरी अर्जंट काम आहे म्हणून, लेकीचं लग्न आहे किंवा अनेक कामं असतात म्हणून शेतकरी घाईगडबडीने माल विकण्याचा प्रयत्न करतो.
कोण लूट करीत होता याच्यामध्ये? कोण लूट करीत?
व्यापारी आणि त्याच्यात मग पर्टिक्युलर कोण आहेत ते मार्केट कमिटीनं शोधलं पाहिजे. कारण काय होतंय की अनेक शेतकरी बेचारे भोळे भाबडे असतात, त्यांना काही त्यांच्या बाबतीत काही घडलं आणि त्यांनी कोणाकडे तक्रार केली की मार्केट कमिटी सांगते की तुम्ही लेखी द्या. आता शेतातला जनावराच्या मागचा माणूस लेखी देऊ शकतं का? त्याला वसमतचं मार्केट कमिटीचं ऑफिस कुठं आहे हे सुद्धा माहीत नाही. त्या माणसाला हे सांगतात की लेखी द्या, म्हणजे कुठंतरी न्याय करण्याची न करण्याची भूमिका आहे की काय अशी शंका येत होती. आणि म्हणून आम्ही काल सभापती महोदयांना सुद्धा विनंती केली की आपण शेतकरी आणि व्यापारी यांच्या समक्ष एकदा काय जे आहे तुम्ही कायदा सांगा, असं झालं पाहिजे आणि तसं होतंय की नाही बघा. आज लक्षात आलं की मार्केट कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी, सभापती महोदयांनी सांगितलं की एक कट्टी घेण्याचा अधिकार नाही, आडत घेण्याचा अधिकार नाही, काटापट्टी 24 तासात झाली पाहिजे. परंतु मार्केटमध्ये यापैकी एक सुद्धा गोष्ट घडत नव्हती. आणि त्याचा आम्ही परत उलट प्रश्न केला मार्केट कमिटीला की मग इथून पुढच्या काळामध्ये तरी ह्या सगळ्या नियमाचं, या कायद्याचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान झालं नाही.
काम कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे. याचबरोबर माझ्यासोबत काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले. काका, कुठून आलात तुम्ही? काय मागण्या होत्या आणि मागण्या पूर्ण झाल्या?
मी कुरुंदा इथला रहिवासी आहे, शेतकरी इथलाच आहे. आमच्या मार्केट कमिटीमध्ये कट्टीच्या नावाखाली 3 किलोची जी लूट होत होती ती आम्हाला आज सभापतीच्या तोंडून खरी ऐकायला मिळाली. तसेच 3% पैसेसुद्धा कटले तिथं.
म्हणजे सभापतींना सांगितलं लूट होते
नाही ना, आम्ही त्यांनी सांगितले की आता याच्यापुढे होणार नाही. हां, की आम्ही ते याचे आमचे काटलेच की पैसे अगोदर.
अगोदर होत होती.
हां, आणि जी कट्टी होती ती कट्टी याच्यापुढे देऊ नका म्हणून त्यांनी सांगितलं आम्हाला.
अजूनही काही या ठिकाणी शेतकरी तथा संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने मागण्या होत्या, मागण्या पूर्ण झाल्या का काय?
मी आज प्रामुख्याने वारंवार आपल्याला मार्केट कमिटीला निवेदन देऊन विनंती केली आणि सभापती साहेबांना आज विनंतीला मान देऊन आमच्या इथे उपबाजारपेठ कुरुंदा येथे आले असता बऱ्याचशा गोष्टीचं निराकरण झालं आणि शेतकऱ्याला ज्या ज्ञात गोष्टी नव्हत्या की बीट झाल्यानंतर 24 तासाच्या आत काटा आणि 24 तासाच्या आत पट्टीसुद्धा शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, त्या गोष्टी सभापती साहेबांनी सांगितल्या आणि त्याच्यावर मुद्देसूद निराकरण पण करण्याचं नियोजन ठरलेलं आहे. आणि नाही जर त्याच्यामध्ये काही जर तशा तडजोडी झाल्या तर ऑब्जेक्शन पण मार्केट कमिटीकडे घ्यायला सांगितले त्यांनी आणि त्याचं योग्य ती कारवाई सुद्धा करण्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
यानंतर यानंतरची भूमिका त्यांनी पार पाडली नाही तर कसा पवित्रा असणार?
यानंतरच भूमिका आम्ही सध्या तरी संतगतीनंच घेतलेलं आहे आणि आम्ही अपेक्षा आहे आम्हाला की ह्या गोष्टी वेळेमध्येच त्यांनी निराकरण करतील, नाही अन्यथा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीनं आक्रमक भूमिका स्पष्ट करू आणि आक्रमक लढ्याला
या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती जी वसमतची आहे त्या अंतर्गत उपबाजारपेठ जी कुरुंदा येथील आहे, या उपबाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांची लूट केली जात होती, शेतकऱ्यांना न्याय मिळत नव्हता. या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. या ठिकाणी बैठक देखील बोलवण्यात आली होती. यानंतर जर शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर यापुढची भूमिका आक्रमकपणे आम्ही पार पाडू, अशी सुद्धा प्रतिक्रिया संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. माझ्या सहकारी उदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.